नमस्कार मित्रांनो, चला तर आता फडके बंधारा आपण पाहू शकतो. चला तर जाऊ आपण त्या दिशेने, फडके बंधाऱ्याच्या दिशेने जाऊ. नाणेघाटाचा परिसर आहे हा संपूर्ण. चला जाऊ आता पुढे. सध्या इथं गाडी लावलेली आहे आम्ही आणि खालच्या साईडनं जाणार आहे आम्ही. तुम्ही पाहू शकता. हिरवगार असं सौंदर्य दिसा दिसायला बऱ्यापैकी दिसतं. पुढे दिसत आहे तो फडके बंधारा. संपूर्ण परिसर हिरवगार झालेला आहे. तर थोडं धुकं पण येते. जाऊ आपण. तर पुढं आपल्याला विहीर दिसते, पाहू किती पाणी आहे त्याच्यामध्ये. विहिरीत किती पाणी पाहू आपण. बऱ्यापैकी पाणी साचलेलं आहे. जाऊ पुढच्या साईडनं. सुळक्यांची सह्याद्री तुम्ही पाहू शकता पुढच्या साईडला. पण आता सध्या धुकं बऱ्यापैकी आहे, तेव्हा सुळके काय दिसते नाही. इथे पण एक विहीर दिसते मला पुढं, बंधाऱ्याच्या पुढं. थेट येऊन पोहोचले ते फडके बंधारा. अप्रतिम असं सौंदर्य, जबरदस्त फडके बंधाऱ्याचे एक सौंदर्य तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. बऱ्यापैकी पा पाऊस झालेला आहे आणि पाणी पण नाहीपेक्षा बरं आहे. तुम्ही ह्या ठिकाणी येऊन आनंद घेऊ शकता, भिजण्याचा आनंद पुरेपूर घेऊ शकता. फक्त ह्या बाटल्या आणू नका कृपया. काचेच्या बाटल्या बऱ्यापैकी इथं आजूबाजूला दिसतात. फडके बंधारा. चला तर जाऊ आपण आतमध्ये. पाणी पण कमी आहे, तर जाऊ शकतो आपण. पाणी जादा असल्यावर कृपया जाऊ नये कुणी या ठिकाणी, कारण की बऱ्यापैकी पाणी वाढतंय. जाऊ प्रत्यक्षात फडके बंधाऱ्याचा आनंद घेऊ. चला सावकाश जाऊ, जराशे वळलेलं पण दिसतंय आम्हाला. पहा फडके बंधारा नाणेघाट.
थोडं शेवळले पण दगड दिसतात. अप्रतिम शब्द नाही असं सौंदर्य. फडके बंधारा जबरदस्त असं सौंदर्य आहे. हा, असंख्य याच वाटतात धबधबे. चला तर जाऊ आपण. भिजलो तरी चालेल, पण आनंद महत्वाचा आहे. निसर्गाचा आनंद घ्या, पण जीवाला जपून. थोडं पाणी ओढल्यासारखं वाटलं मला, पण मी काय घाबरत नाही, कारण की तुम्हाला माहित आहे. फेसाळणारे धबधबे. अमेझिंग. हेच फडके बंधारा, निसर्गरम्य नाणेघाट. जबरदस्त असं पाणी पडतं. वाव, भरपूर मजा येते इथं आल्यावर. आवश्यक या तुम्ही एक दिवस फिरण्यासाठी नाणेघाटावर. हा, कसं पाणी पडतंय पहा. लक्ष वेधून घेणार असं पाणी पडतंय इथं. पहा, जबरदस्त निसर्गाची किमया. इथे पण भरपूर आहे पाणी. हा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीत पाणी पडतं. जंप मारतो डायरेक्ट जंप. चला तर जाऊ आपण वरती. वर वरती जाऊ नये पण तुम्हाला दाखवतो मी. तसं आपण त्या साईडला जाऊ, चढ चढू पुढच्या साईडला जाऊ. वा, बंद जबरदस्त, अप्रतिम.
पुढं जाऊन दाखवू आपण. आणि हा खालचा जो परिसर आहे संपूर्ण हिरवागार झालेला आहे. पहा, अप्रतिम असं. वरतील्या साईडला येऊन पोहोचलोय आपण. पुढं नाणेघाट दिस दिसतो त्या साईडला नाणेघाट आहे. तुम्हाला पुन्हा एकदा खाली पाणी पडतोय ते दाखवतो. वाव, अमेझिंग, जबरदस्त. पहा, आजूबाजूचा परिसर. चला तर पुढे जाऊ थोडा. धन्यवाद.